अचलपूर तालुक्यामध्ये पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम गोंडवाघोली येथे Pathrod पोलिसांतर्फे दबंग कारवाई करण्यात आलेली आहे. प्राप्त माहितीनुसार गोंडवाघोली या गावामध्ये अवैधरित्या गावठी दारू बनवून विकणारे तसेच विनापरवाना इंग्रजी दारू विकण्याचा व्यवसाय खूप दिवसांपासून चालत होता. याची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी या संबंधित अतिशय तत्परतेने पाऊल उचलले. विशेष म्हणजे कोथरूड पोलिसांतर्फे गेल्या एक वर्षांपासून अवैधरित्या दारू विक्रीवर वक्रदृष्टी आलेली आहे. ग्रामीण भागात विकणाऱ्या इसमावर Pathrod पोलिसांनी विशेष मोहीम राबवीत धडक कारवाईचा सपाटा लावला आहे. या महिन्यातील ही अवैध दारू विकणाऱ्यावर तिसरी कारवाई आहे. Pathrod पोलिसांनी विशेष मोहीम राबवून अवैध धंद्यांना आळा बसावा याकरिता ही रेड करण्यात आलेली आहे. सदर मिशनमध्ये 5 ठिकाणी धाड टाकून 4 ठिकाणी गावठी दारू तर एका ठिकाणी इंग्रजी दारू पकडण्यात आली. या प्रकरणी एकूण 5 लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. यावेळी मुद्देमाल 37,700 रुपये एवढा जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाई ठाणेदार विनायक लंबे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रणिता कराळे, दुय्यम ठाणेदार नरेश धाकडे, प्रबोध फलके, सुनील पवार, हेमंत येरखडे, अशोक दहीकर, अशोक पळसपगार, भुरीलाल जांभेकर, सचिन चालपडे, नरेश कासदेकर, रेश्मा ठाकरे, प्यारेलाल जवंजाळ, विजय गायकवाड, उमेश उघडे, योगेश गिरी, रवी शिंपी, राहुल काळपांडे, रितेश उघडे, प्रवीण आगरकर, अपर्णा लोहट या टीमने सर्व कामगिरी बजावली. या कारवाईमुळे Pathrod पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. रुपेश वाजपेयीसह पंकज साबू, Vidarbha news, Achalpur.